पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
विशालदादा पाटील यांनी डॉक्टर एल आर भोसले यांच्या जयंतीनिमित्त केले अभिवादन. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरज शहराचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉक्टर एल आर भोसले यांच्या जयंतीनिमित्त मिरज येथील महानगरपालिका उपविभागीय कार्यालय येथे पार पडली. विशालदादा पाटील यांनी त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. डॉक्टर एल आर भोसले जयंती समितीच्या वतीने डॉक्टर प्रताप भोसले यांनी त्यांची शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे विश्वासू सहकारी आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या काही विकास कामांच्या दुर्मिळ छायाचित्रांची प्रदर्शनाची पाहणीही त्यांनी केली.
हे हा कॉम्प्लेक्स आपले कोल्हापूर
एकोणीसशे ऐंशीच्या दशकात भोसले कुटुंब आणि त्यांच्या सहकार्यांनी मिरज शहरासाठी दिलेल्या योगदानाचं कौतुक करत वसंतदादा पाटील घराणे हे नेहमी भोसले कुटुंबाच्या सुखदुःखात सोबत राहील अशी कौतुकाची थाप दिली.
टाउन हॉल आणि मार्केट एकाच होतं तेव्हा
डॉक्टर प्रताप भोसले यांनी प्रत्येक दुर्मिळ छायाचित्रांची सविस्तर माहिती विशालदादा पाटील यांना दिली.
म्हणजे आम्ही चौकशी आणि नंतर हा मार्केट
प्रदर्शनाची पाहणी करत पूर्वी दूरदृष्टी ठेवलेल्या आणि केलेल्या विकास कामाचं कौतुक करत इथून पुढील काळात आपणही अशाच प्रकारे ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करू असा विश्वास यावेळी त्यांनी दिला. यावेळी संजय बापू मेंढे, शिवाजी दुर्वे, करण जामदार, धनराज सातपुते, शकील गोदड, योगेश जाधव, काँग्रेसचे मिरज शहरातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि ते त्या त्या ह्याच्यातलं मिरणी काढले संपतराव नाना मिरजेतनं निर्णय काढले त्याच्यासाठी म्हणजे टाउन हॉल आणि मार्केट मिरजकरांनी दिलं म्हणून.
Dharmveer news, विक्रांत लोंढे, मिरज.
हो जी. आंबेडकर उद्यान जो त्या काळी उद्घाटन झालं त्यावेळेस दादांच्या हस्ते जवळजवळ मॅक्झिमम मिरजेतले जी काय ते जवळजवळ दादांच्या शिवाय उद्घाटन नाही. भाऊ त्याचं तुमची कंपनी आहे सगळी, तुमच्या म्हणजे तो कारखान्याला डायरेक्टर झाला. वसंत वसंत इरिगेशनचं.
मिरज नगरीचे माजी नगराध्यक्ष आमच्या वसंतदादा पाटलांच्या अगदी जवळचे स्वर्गीय एल आर भोसले साहेबांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त आताच मिरजेच्या महापालिकेच्या टाउन हॉलच्या आवारात असल्या त्यांच्या अर्धपुतळ्याला मी फुलं वाहून श्रद्धांजली वाहिली. जुन्या आठवणी या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. तरुण पिढीला मिरज कसं घडलं, मिरजा मिरजेच्या गेल्या पन्नास साठ वर्षाचा इतिहास काय आहे हे कळण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त असं ह्या ठिकाणी प्रदर्शनसुद्धा त्यांच्या घरच्यांनी आणि महापालिकेत काम करणाऱ्या त्यांच्यासोबतच्या सर्व सहकाऱ्यांच्या वारसांनी या ठिकाणी केलेलं आहे. ह्या दिवसाच्या मी सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती करतो की पूर्वीच्या काळातली माणसं ज्या पद्धतीनं मिरज शहरासाठी या सांगली जिल्ह्यासाठी राबवत होती त्यांच्याकडनं आपण बोध घेतला पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे आणि एकसंघपणे जसं त्या वेळेला काम होत होतं तसंच आत्ताही काम करताय हे अजूनही वाढवलं पाहिजे. आणि त्यामुळे सर्व सहकार्य माझे, माझ्या कुटुंबियांचे, मिरजकरांना, भोसले कुटुंबियांच्या मागे आमची पूर्ण ताकद राहणार या ठिकाणी मी सांगतो. आणि.